पुण्यातील काँग्रेस भवनमध्ये NSUIच्या कार्यकर्त्यांनी धिंगाणा घातलाय. विश्वासात न घेता नवीन प्रदेशाध्यक्षांची निवड केल्यानं कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीला सुरुवात केली आहे. आणि इतकंच नाही तर या कार्यकर्त्यांनी खुर्च्यांची तोडफोड सुद्धा केली आहे. पुण्यातल्या काँग्रेस भवनमध्ये हे सगळं घडतंय. NSUIच्या कार्यकर्त्यांनी इथे धिंगाणा घालत खुर्च्यांची तोडफोड केली. NSUIच्या बैठकीमधली ही ताजी दृश्य आहेत. पुण्यातल्या काँग्रेस भवनमध्ये हा सगळा प्रकार घडतोय. कार्यकर्ते घोषणाबाजी करतायत, त्यांनी खुर्च्यांची सुद्धा तोडफोड केली आहे. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपली पुण्याची ब्युरोची प्राची कुलकर्णी आता आपल्यासोबत. प्राची, नेमकं काय घडतंय काँग्रेस भवनमध्ये?
काही वेळापूर्वी NSUIची बैठक काँग्रेस भवनामध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीमध्ये विजय चौधरी हा जो पूर्वीचा अध्यक्ष होता त्याचे कार्यकर्तेही उपस्थित होते. विजय चौधरीचं वय ज्या अध्यक्षपदासाठीची मर्यादा आहे त्याच्या पलीकडे गेलेला असल्यामुळे त्याला हटवून नवीन अध्यक्षाची नेमणूक गेली असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. त्या पार्श्वभूमीवरतीच विजय चौधरीच्या गटामधल्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती स्वतः विजय चौधरी जरी उपस्थित असला तरी त्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या बैठकीमध्ये गोंधळ घातला, खुर्च्यांची तोडफोड केली. कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता नवीन अध्यक्षाची निवड होते कशी काय असा सवाल त्यांनी विचारला. अमीर शेख या नवीन अध्यक्षाची निवड महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी NSUIची झालेली आहे. एकीकडे त्याचे अभिनंदनाचे बोर्ड काँग्रेस भवनमध्ये झळक दिसत आहेत, तर दुसरीकडे त्याच्याच निवडीवरनं इथे तोडफोड झालेली बघायला मिळते आहे. आणि निवडणुकांच्या तोंडावरती युथ विंगकडनं सुद्धा अशा पद्धतीने गटबाजी समोर आल्यामुळे काँग्रेस भवनमध्ये काहीसं चिंतेचं वातावरणही बघायला मिळत आहे. आता या कार्यकर्त्यांना इथून हटवलं गेलेलं आहे, इथनं बाहेर हे सगळे कार्यकर्ते गेलेले आहेत. आता जरी शांतता दिसत असली तरी मोठा गोंधळ काहीच वेळापूर्वी काँग्रेस भवनमध्ये झालेला बघायला मिळतो आहे.
अगदी खरं आहे. Thank you Prachi या सगळ्या माहितीबद्दल. आणि याचबद्दल बोलण्यासाठी आता NSUIचे प्रदेश कार्यकारिणीचे सचिव जे आहेत उमेश, उमेश कंदारे आता आपल्यासोबत आहे. उमेश, आपण बघतोय NSUIच्या बैठकीत काय प्रकार घडलाय. अध्यक्षांची नियुक्ती मान्य नसल्यामुळे कार्यकर्त्यांनी खुर्च्यांची तोडफोड केली आहे. काय सांगाल हा जो प्रकार घडलाय त्याबद्दल?
जी, तर जो काही आपण केलेला आहे तो खरं तर जे पूर्वीचे अध्यक्ष होते विजयसिंह चौधरी त्यांच्या कार्यकर्त्यांनी हा सगळा प्रकार घडून आणलेला आहे. आणि ही जी राहुल गांधींची संघटना आहे NSUI, त्याच्यामध्ये जे काही पद दिलं जातं ते कोणत्याही कोणाच्या लेटरवर दिलं जात नाही. त्याच्यामध्ये प्रत्येकाची निवड ही वोटिंग थ्रूच होते, इलेक्टेड सगळे कॅन्डिडेट. त्यामध्ये आमच्या कार्यकारिणीच्या नियमानुसार काही गोष्टींमध्ये ते बसले नाही, त्यासाठी त्यांची नियुक्ती रद्द करण्यात आली. त्या ठिकाणी राष्ट्रीय कार्यकारिणीकडून नवीन अध्यक्षांची 2 दिवसापूर्वी नियुक्त करण्यात आली. तर त्याच्याबद्दल नाराजी दाखवण्यासाठी हा काही गोंधळ झाला होता, पण तो गोंधळ आमचा इंटरनल होता, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची तोडफोड झालेली नाहीये.
पण सर, दृश्यांमध्ये आम्ही स्पष्टपणे बघतोय की खुर्च्यांची तोडफोड केली आहे, कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आहे. हा काय प्रकार आहे? तुम्ही म्हणता की एकीकडे अध्यक्षाची निवड जी आहे ती सगळ्यांनी जी मतं दिली आहे त्या आधारे करण्यात आली आहे, पण कार्यकर्ते या निवडीवर नाराज दिसत आहेत.
जी, पण जी पक्षश्रेष्ठींकडून जे आदेश दिले जातात त्या आदेशांचं पालन केलं पाहिजे, त्या संबंधित गोष्टींमध्ये सर्व गोष्टी झालेल्या आहेत.
Thank you Umesh Khandare, तुम्ही Maharashtra Oneला या संदर्भात प्रतिक्रिया दिलीत, बोललात त्याबद्दल.